मित्रांनो, आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिका, लोकमान्य टिळक महानगरपालिका सर्वसाधारण रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय सीव मुंबई या अंतर्गत ऑप्टोमेट्रिस्ट पदाची एक वॅकन्सी आहे. मित्रांनो, याविषयीची संपूर्ण जाहिरात आपण बघणार आहोत. तर महानगरपालिका आयुक्त यांच्या मंजुरी क्रमांकनुसार लोकमान्य टिळक महानगरपालिका सर्वसाधारण रुग्णालयाकरिता खालील नमूद करण्यात आलेली विविध पदे निव्वळ कंत्राटी पदे असणार आहेत मित्रांनो, ती भरावायची आहेत. तर सदर पदाकरिता बृहन्मुंबई महापालिकेच्या या साईटवरती संकेतस्थळावर प्रस्तुत जाहिराती नमूद केल्याप्रमाणे आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता पात्रता धारण करीत असलेल्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. तर यामध्ये मित्रांनो, तुम्ही बघू शकता, अर्जाचे अर्जाचे शुल्क लोटिमस रुग्णालय, कॉलेज इमारत, रोगपाल विभाग, रूम नंबर पंधरा येथे रुपये सात हजार सातशे नव्वद प्लस जी एस टी एकशे त्रेचाळीस, एकूण नऊ नऊशे तेहतीस इतके शुल्क लागणार आहे मित्रांनो. आणि शुल्क दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस ते एक आठ दोन हजार पंचवीसपर्यंत कार्यालयीन वेळेत, तसेच रविवार, शनिवार व सार्वजनिक सुट्ट्या वगळून सकाळी साडेदहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत भरून त्याची मूळ पावती अर्जासोबत जोडून पूर्ण भरलेला अर्ज सोबत शैक्षणिक अर्हतेची सर्व कागदपत्रे या ठिकाणी रुग्णालयाच्या आवक जावक विभागात एक आठ दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेपाचपर्यंत सादर करावयाचा आहे. यामध्ये विविध पदं आहेत मित्रांनो, जसे की चिकित्सालयीन मानसशास्त्रज्ञ, क्लिनिकल सायकोलॉजिस्ट, वाक उपचार व श्रवण तंत्रज्ञ, ऑडिओलॉजी, स्पीच थेरपिस्ट, रक्तपेढी, blood bank technician, E C G technician and neuro neurology technician, संजीवन तंत्रज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ आणि ऑप्टोमेट्रिस्ट. सो ऑप्टोमेट्रिस्टच्या पदासाठी जे मानधन असणार आहे ते आहे मित्रांनो पंचवीस हजार. ही जी वॅकन्सी आहे ही आहे कंत्राटी तात्पुरत्या स्वरूपातली आहे मित्रांनो. या यामध्ये तुम्हाला प्रत्येक एका वर्षाचा बॉन्ड केला जाईल. तर ऑप्टोमेट्रिस्ट पदासाठी उमेदवार हा H S C physics, chemistry आणि बायोलॉजी परीक्षेसह ऑप्टोमेट्रिस्टमधील पदविका <clears throat> म्हणजे डिप्लोमा, ठीक आहे, ऑप्टोमेट्रिस्टमधील पदविका धारक असावा. डिप्लोमा असला तरी चालतो मित्रांनो यासाठी. किंवा एच एस सी विज्ञान, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीमध्ये परीक्षेसह बी एस सी ऑप्टोमेट्री पदवीधारक असावा. डिप्लोमा किंवा डिग्री दोन्हीही चालतील मित्रांनो, परंतु पदवीधारक उमेदवारास जास्त प्राधान्य दिले जाईल. जो काही पदवीधर जर उमेदवार असेल तर त्याला प्राधान्य दिले जाईल. तर हे अशा प्रकारचे क्वालिफिकेशन आहे मित्रांनो. या पोस्टसाठी इतकं मानधन असणार आहे पंचवीस हजार रुपये. यासाठी तुम्ही संपूर्ण जाहिरात वाचावी, सर्व अटी काय काय आहेत याची वाचावी. अर्ज शुल्क यामध्ये सर्व अटी सर्वसाधारण अटी दिलेल्या आहेत मित्रांनो. आणि खाली यामध्ये जो काही अर्जाचा नमुना आहे तो भरवायचा आहे आणि त्यांच्या तिथे सबमिट करवायचा आहे. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी या पी डी एफची लिंक देत आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता मित्रांनो आणि ह्या पोस्टसाठी अप्लाय करू शकता. Thank you.